हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्यांनी मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली भिलकटासाठी हे हे पाठवला हे काय आहे पोहा आहे मुरमुऱ्याचे पाकिटं आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहे हा याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवला आहे हे बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेच एक पुढा आहे एक कायचा मिठाचा आहे हे हे बेसन आहे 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 कायची डाळ परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं